स्क्रीनवर आपण पाहतोय ते 88 दशलक्ष वर्षापूर्वी समुद्रात झालेल्या ज्वालामुखीतून निर्माण झालेलं रॉक फॉर्मेशन. हे नक्की कुठं आहे, तेथे कसं जावं, या ठिकाणचं महत्त्व काय ते जाणून घेण्यासाठी मी आलोय उडपीतल्या सेंट मेरी आयलंडवर. फ्रेश होऊन आम्ही निघालोय रॉक फॉर्मेशन पाहण्यासाठी. सेंट मेरी आयलंडला कोकोनट आयलंड म्हणून सुद्धा ओळखलं जातं. कर्नाटकात उडपी येथे मालपेच्या समुद्रकिनाऱ्याजवळ अरबी समुद्रात 4 बेटांचा समूह आहे. ही बेटे स्तंभीय लावाच्या विशिष्ट भूवैज्ञानिक निर्मितीसाठी ओळखली जातात. हॉटेलपासून सुमारे 10 मिनिटातच आम्ही भारत शिपयार्डला ओलांडून मालपे बीचजवळ आलो. टेम्पो ट्रॅव्हलर म्हणून खाली उतरलो. डाव्या बाजूला शेडमध्ये रिक्षांची लाईन लागली होती. चालत निघालो. पुढे हिरवळीवर एक बोटीचं शिल्प दिसलं. अनेक लोक तिथं फोटो सेशन करत होते. पुढच्या हिरवळीवर उजव्या बाजूला दीपस्तंभाची रचना दिसली. पुढे खाद्यपदार्थाच्या दुकानांची रांग होती. उजव्या बाजूला पुन्हा एक आकर्षक बोटीचं शिल्प दिसलं. शिल्पावर भगवा ध्वज फडफडत होता. सन 1498मध्ये वास्को the gamma याने या बेटाला भेट दिली होती असं म्हणतात. हे ठिकाण उडपीच्या मालपे सीफेसपासून अरबी समुद्रात सुमारे 7 किलोमीटर अंतरावर असून या ठिकाणी येण्यासाठी बोटीनं अर्धा तास लागतो. दर 20 मिनिटांनी मालपे फिशिंग हार्बरपासून बेटापर्यंत नियमित फेरी सेवा चालते. बोटिंगच्या ऑफिसजवळ हिरव्या कापडाची शेड उभारलेली होती. एक बोट किनाऱ्याकडे येताना दिसली. थोडी भूक लागली असल्यानं शेवावर भागवलं. तिकीट घेऊन बोटीत प्रवेश केला. लाईफ जॅकेटच्या ढिगाऱ्यातून जॅकेट घेऊन परिधान करून आसनस्थ झालो. बापू माझ्यावर वैतागला आणि म्हणाला,
अरे पूर्ण दाखव ना, माझं जॅकेट दाखव.
जॅकेट कशाला? तुझं जॅकेट महत्वाचं आहे का तू महत्वाचं आहे?
आमच्या शेजारून एक बोट सरसर पाणी कापत निघाली होती. बोट सुरू होताच संगीताच्या तालावर बोट थिरकू लागली. मग काही तरुण मुलांनी डान्स सुरू केला. बघता बघता इतर पर्यटकसुद्धा डान्समध्ये भाग घेऊ लागले. पाण्याच्या हुबट्यावर बोट डोलत होती. सुधीरने ठेका धरला. आता बोटीतल्या कुमारिकेंचे पाय थिरकू लागले होते. वातावरणात एक वेगळीच रंगत यायला लागली होती. अनोखी रंगत गंमत जम्मत करत बोटीचा प्रवास सुरू होता.
तोच समोर एक बेट दिसू लागलं. सारे फोटोग्राफी करू लागले. उसळणाऱ्या समुद्रात लाटा फेसाळू लागल्या. बेटाचा किनारा आता जवळ दिसू लागला. बेट काही अंतरावर असतानाच बोटीनं पाण्यात नांगर फेकला. शेजारी एक लहान बोट येऊन उभी राहिली आणि सारे प्रवासी त्यात उड्या मारू लागले. किनाऱ्यापर्यंतचा प्रवास दुसऱ्या बोटीतून सुरू झाला. किनारा दृष्टीपथात आला. बोट चालकाने किनाऱ्यापासून काही अंतरावर नांगर फेकून बोट उभी केली. किनारा उथळ असल्यानं दुसऱ्या बोटीची योजना करण्यात आलेली होती. गुडघाभर पाण्यातून मार्ग काढत किनाऱ्यावर आलो आणि प्रवेशद्वाराकडं चालू लागलो. प्रवेशद्वारातून आत शिरताच रस्त्याच्या दोन्ही कडेला हिरवीगार झाडे दृष्टीस पडली. नागव्या पायानेच निघालो. डाव्या बाजूला बेटाची महती सांगणारा फलक लावला होता. वेळेअभावी आम्ही पुढं निघालो. या बेटावर फिरण्यासाठी फक्त 1 तास वेळ मिळेल असं हा फलक सांगत होता. या ठिकाणी फिरण्यासाठी आपल्याला फक्त 1 तासाची वेळ दिली जाते. 1 तासाच्या आत परत फिरावंच लागतं. समोर समुद्राचं पाणी लखलख करत होतं. काही पर्यटक सावलीत आराम करत होते. पुढं आलो तर समोरच्या अरबी समुद्रात लावारसानं तयार झालेले काळ्या पाषाणातले स्तंभ दिसू लागले. समुद्रात कोणी उतरू नये म्हणून लाल बावटे सुद्धा फडफडत होते. पर्यटकांनी केरकचरा रानमाळ फेकला होता.
या ठिकाणी उडपीमधल्या मालपे बीच जवळ असलेल्या सेंट मेरी आयलँडवर आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे आयलँड जे आहे हे 4 आयलँड एकत्र मिळून बनलेलं आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता की जे लाव्हारसातून रायनिक जे हे फॉर्मेशन, रॉक फॉर्मेशन झालेलं आहे, हां, ते एकदम रायनिक रॉक फॉर्मेशन आहे.
कालोमनर.
तर त्या पद्धतीने इथं निर्माण झालेलं आहे. तुम्ही जर बघितलं तर म्हणजे फारच म्हणजे सुंदर तुम्हाला या ठिकाणी रॉक फॉर्मेशन दिसतंय. म्हणजे काळ्या कपीनं दगड म्हणजे असे जे एखादे खांब शेजारी शेजारी कसे उभे करावेत त्या पद्धतीने या ठिकाणी रॉक फॉर्मेशन झाल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येतंय. आणि फारच सुंदर इथं दृश्य आहे. तर जेव्हा केव्हा तुम्ही
अजून पुढं निघालो. काही ठिकाणी पर्यटकांच्या विसाव्यासाठी लाकडी छत्र्या उभ्या केल्या होत्या.
या ठिकाणच्या किनाऱ्यावर पोहायला बंदी असल्याचं बोर्ड सांगत होता, पण लोक बिनधक्कतपणानं समुद्रात उतरत होते. नैसर्गिकरित्या तयार झालेल्या रॉक फॉर्मेशनवर उभं राहून फोटो सेशन सुरू होतं. अशाने आपण एका सुंदर वारसा स्थळाचा विध्वंस करत आहोत याचं भान कोणालाही नव्हतं. हे सारं डोळ्यात साठवून परतीच्या मार्गाला लागलो. प्रवेशद्वाराजवळच्या रॉक फॉर्मेशनचं सुंदर दृश्य कॅमेराबद्ध केलं. निसर्गाचा हा चमत्कार पुन्हा पुन्हा अनुभवला. परत जाण्यासाठी बोट किनाऱ्याला लागली होती. दुपार टळून गेल्यामुळं आता पोटात कावळे ओरडत होते. आज बुधवार असल्यानं सगळ्यांनी माशावर ताव मारण्याचं ठरवलं होतं. ड्रायव्हरने गाडी थेट महालक्ष्मी हॉटेलपाशी येऊन थांबवली. हॉटेल अगदी साधेसच होतं. टेबलावर केळीची पानं मांडली गेली. एका मोठ्या थाळ्यातून फ्राय केलेले ताजे फडफडीत पापलेट, सुरमई आणि इतर मासे भरभरून आणले गेले आणि आमची भूक अधिकच चाळवली गेली. सोबत भोपळ्याची भाजी, चवीला लोणचं, उकड्या तांदळाचा भात पानावर वाढला गेला. भातावर घेण्यासाठी माशाच्या करीची भरलेली वाटीही देण्यात आली. मनसोक्त मासे खाल्ल्याचा आनंद या हॉटेलात आम्हाला मिळाला. तृप्तीची ढेकर देऊन आम्ही कापु लाईट हाऊसकडं कूच केलं. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करण्यास विसरू नका. माझ्या अशाच प्रकारचे पर्यटन विषयावरचे छान छान व्हिडिओज लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद.